नमस्कार, सुप्रभात. आपण पाहता abp maza, मी श्रुती कुलकर्णी. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. काल जाहीर झालेल्या निवडणूक निकालासंदर्भातले सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया 100 हेडलाइन्सने. राज्यातील जनतेचं महायुतीला स्पष्ट बहुमत. 288 पैकी 236 जागांवर महायुतीचा विजय. महाविकास आघाडीला जनतेने सपशेल नाकारलं, अनेक दिग्गजांचाही पराभव. राज्यात पुन्हा भाजपच सगळ्यात मोठा पक्ष. तब्बल 137 जागांसह भाजप पहिल्या स्थानावर. 2019च्या तुलनेत 32 जागांची वाढ. एकट्या भाजपला विरोधकांपेक्षा अधिक जागा. निकालानंतर फडणवीसांसह महाराष्ट्र भाजप नेत्यांचं नरेंद्र मोदींकडून कौतुक. महाराष्ट्रात घराणेशाहीची हार. पंतप्रधान मोदींची महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका. सत्याचा आणि सुशासनाचा विजय झाल्याची ही प्रतिक्रिया. 57 जागांसह शिंदेंची शिवसेना राज्यात दुसऱ्या क्रमांकावर. पक्ष फुटला त्यावेळी 40 आमदारांना घेऊन बाहेर पडलेल्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे 58 उमेदवार विजयी. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे 41 उमेदवार विजयी. लोकसभेला लागलेल्या निकालाच्या अगदी उलट निकाल. विधानसभेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जनतेचा कौल. महाविकास आघाडीत तिन्ही पक्षांना मिळून केवळ 49 जागा. ठाकरेंच्या शिवसेनेला 20, काँग्रेसला 15 तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 14 जागांवर यश. मुख्यमंत्री निवडीसाठी भाजपात हालचालींना वेग. विधिमंडळ नेतेपद निवडीसाठी दिल्लीहून 2 निरीक्षक पाठवले जाणार. विधिमंडळ नेता निवडीनंतर भाजप सत्ता स्थापनेचा दावा करणार. आज भाजपचे केंद्रीय निरीक्षक राज्यात येणार. राजनाथ सिंहही आज महाराष्ट्रात येण्याची शक्यता.
महायुतीला मिळालेल्या दणदणीत विजयानंतर 25 तारखेला शपथविधी सोहळा, 26 तारखेला विधानसभेचा कार्यकाळ संपत असल्यानं एक दिवस आधीच सरकार स्थापन केलं जाणार. महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा भाजपचाच असणार, विश्वसनीय सूत्रांची माहिती. तर महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री पदाचा पॅटर्न कायम राहणार. महाराष्ट्रात पहिल्यांदाच विधानसभेत विरोधी पक्षनेता नसणार अशी स्थिती. विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असलेली 29 सदस्य संख्या कोणत्याही पक्षाकडे नाही. विधानसभा निवडणुकीत मनसेला मतदारांनी सपशेल नाकारलं. माहीममधून अमित ठाकरेंसह मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील यांचाही पराभव. हा महायुतीच्या एकजुटीचा विजय असल्याची देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. लाडक्या बहिणींचेही फडणवीसांनी मानले आभार. फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत अशी जनतेची इच्छा, देवेंद्र फडणवीसांच्या आईंची प्रतिक्रिया. शिवसेना कुणाची आणि राष्ट्रवादी कुणाची हे लोकांनीच ठरवलं, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचं निकालानंतर वक्तव्य. महाराष्ट्राने गुलाबी रंग निवडला, महायुतीच्या विजयानंतर अजित पवारांचं ट्विट. विधानसभेला 32 ते 33 जागा येतील असा विश्वास होता, मात्र लाडक्या बहिणींमुळे अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एबीपी माझाला प्रतिक्रिया. अजित पवारांच्या विजयानंतर सुनेत्रा पवारांचा जल्लोष. अजितदादांचा विजय अपेक्षितच होता, सुनेत्रा पवारांची प्रतिक्रिया. शिवसेनेत एकनाथ शिंदेंना सर्वाधिकार बहाल. वर्षावर पार पडलेल्या शिवसेना पक्ष कार्यकारिणीच्या बैठकीत हा निर्णय. विधिमंडळातील शिवसेना गटनेते प्रतोद आणि इतर महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे सर्व अधिकार शिंदेंना. महाराष्ट्रातले निकाल अनपेक्षित, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. लाटेपेक्षा सुनामी आल्यासारखा निकाल. जनतेला हा निकाल मान्य आहे का, ठाकरेंचा सवाल. तर भाजपला वन पार्टी वन नेशन करायचं आहे का, ठाकरेंची भाजपवर सडकून टीका. भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या तेव्हा राज्यात भाजपचा मुख्यमंत्री होईल अशी आशा, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. पक्ष चिन्ह अपात्रतेचा अद्याप निकाल नाही, विश्वास कुणावर ठेवायचा अशी ही प्रतिक्रिया.
हा निकाल जनतेचा कौल नाही, या निकालात गडबड, संजय राऊतांची टीका. शिंदेंच्या बेईमानी विरोधात रोष असून त्यांच्या सर्व जागा कशा निवडून येतील, तसंच या निवडणुकीवर अदानींचा प्रभाव आहे का, संजय राऊतांचा सवाल. दिल्लीत निर्णय झाला, भाजपा आता एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करणार नाही, संजय राऊतांची एक्सवर पोस्ट. ठाण्याच्या कोपरी पाचपाखाडीमधून एकनाथ शिंदे 1,20,717 मतांनी विजयी, ठाकरे गटाच्या केदार दिघेंचा पराभव. एकनाथ शिंदेंच्या विजयानंतर मिसेस मुख्यमंत्र्यांचा भन्नाट डान्स, एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत, मिसेस मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून देवेंद्र फडणवीसांनी उधळला विजयाचा गुलाल. विजयानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी फडणवीसांना मिठी मारली. काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडधेंचा दारुण पराभव. महायुतीच्या विजयानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लुटला जिलेबी बनवण्याचा आनंद. यावेळी चंद्रशेखर बावनकुळेही उपस्थित होते. बारामतीत अजित पवारांनी गड राखला, पुतणे युगेंद्र पवारांचा अजित पवारांकडून पराभव. मानखुर्द शिवाजीनगरमधून अजित पवार गटाच्या नवाब मलिक यांचा पराभव, सपाच्या अबू आझमी यांचा विजय. नवाब मलिकांची मुलगी सना मलिकांचा अणुशक्ती नगरमध्ये विजय. अणुशक्ती नगर मतदारसंघावर सना मलिकांचं वर्चस्व. वरळीतून आदित्य ठाकरे 8,000 मतांनी विजयी, शिंदे गटाच्या मिलिंद देवरा यांचा पराभव. वांद्रे पूर्वमधून ठाकरे गटाच्या वरुण सरदेसाईंचा विजय, राष्ट्रवादीच्या झिशान सिद्दीकींचा सरदेसाईंकडून पराभव. बेलापूर विधानसभेत भाजप उमेदवार मंदा म्हात्रे यांचा 368 मतांनी विजय. पराभूत उमेदवार संदीप नाईक यांच्याकडून फेर मतमोजणीची मागणी. माहीममध्ये मनसेच्या अमित ठाकरे आणि शिंदे गटाच्या सदा सरवणकरांचा दारुण पराभव, तर ठाकरे गटाच्या महेश सावंतांनी मारली बाजी. वांद्रे पश्चिममधून भाजपच्या आशिष शेलारांची विजयाची हॅट्रिक. यावेळी शेलारांची विजयी मिरवणूक, काँग्रेसच्या आसिफ झकेरिया यांचा पराभव.
मलबार हिलमध्ये भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांनी गड राखला. ठाकरे गटाच्या भैरूलाल चौधरी हे पराभूत. मुंबईच्या वर्सोव्यातून ठाकरे गटाच्या हारून खान यांचा विजय. भाजपच्या भारती लवेकरांचा पराभव. अंधेरी पूर्वमधून शिवसेना शिंदे गटाचे मुरजी पटेल विजयी. 25,486 मतांनी पटेल विजयी. ठाकरे गटाच्या ऋतुजा लटके यांचा पराभव. कांदिवली पूर्व विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार अतुल भातखळकर विजयी. अतुल भातखळकरांच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांकडून जल्लोष. साकोली विधानसभा मतदारसंघातून नाना पटोलेंचा 208 मतांनी विजय. भाजपच्या अविनाश ब्राह्मणकरांकडून कडवी झुंज. इस्लामपूर मतदारसंघातून शरद पवार पक्षाच्या जयंत पाटील यांचा विजय. राष्ट्रवादीच्या निशिकांत पाटील आणि जयंत पाटील यांच्यात रंगली होती चुरशीची लढत. नवव्या वेळेस संगमनेरमधून निवडणुकीसाठी उभे राहिलेल्या बाळासाहेब थोरातांचा दारुण पराभव. पहिल्यांदाच निवडणूक लढवणारा अमोल खताळ ठरला जायंट किलर. निकाल धक्कादायक असल्याची बाळासाहेब थोरात यांची प्रतिक्रिया. पराभवाचं कारण शोधू, चुका दुरुस्त करू, लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करत राहू अशी ही प्रतिक्रिया. संगमनेरमध्ये सुजय विखेंचं जंगी स्वागत. अमोल खताळ यांच्या विजयानंतर संगमनेर शहरात जल्लोष. बाळासाहेब थोरात यांचा पराभव त्यांनी केलाय. खऱ्या अर्थाने संगमनेर तालुका दहशतमुक्त झाल्याची सुजय विखेंची प्रतिक्रिया. शिर्डी मतदारसंघात भाजपचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांनी उधळला विजयाचा गुलाल, तर काँग्रेस उमेदवार प्रभावती घोगरे पराभूत. राधाकृष्ण विखे पाटील सलग आठव्यांदा शिर्डीतून विजयी. आणि या बातम्या.